याचं रेग्युलरली तुम्ही बघशाल ना, हे लेअर जवळजवळ 14 ते 16 आमच्या लेअर आहे. तुम्हाला मी दाखवतो वाटलंच तर मोजून. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि 16. त्याची साईज जवळजवळ 8 इंचाच्या पुढंच असेल.
नमस्कार पाटील.
नमस्कार.
वा, मका तर लय जोरदार आणली तुम्ही.
हा मग आता तुम्ही सल्ला दिल्याप्रमाणे केली.
एकदा वा, एकदा तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा आम्हाला.
माझं नाव संगम राधाकिसन भोरकडे, राहणार रामपूरवाडी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
वा, आता हा जो आपण वाण बघतोय हा कोणता वाण आहे?
हा इलाइट 9899.
इलाइट 99 हा वाण केलेला आहे.
9998, हा सॉरी. हा वाण केलंय.
बरं बरं बरं. मकाचं पोषण तर भरपूर दिसतंय.
हो.
आतापर्यंत तुम्ही समजा ज्या मका केल्या आणि मी तुम्हाला म्हटलो की माझ्या भरोश्यावर तुम्ही ही मका करा, तर आतापर्यंतच्या मकात आणि ह्या मकात तुम्हाला काय बदल जाणवला?
बरोबर. आतापर्यंतच्या मकामध्ये आणि पहिल्या केलेल्या मकामध्ये असा फरक जाणवला की इलाइट 9998 ही मका आहे ना, पुरेपूर दाणा भरलेला आहे हिचा. आणि ही पावसावरची मका आहे खास करून, म्हणजे हिला एकही पाणी नाही.
सुरुवातीच्या काळात म्हणजे आपण जे बाळसं म्हणतो त्या बाळशाच्या काळातच हिला पाण्याचा ताण पडेल होता.
बरोबर.
तरी पण ही मका एवढी उत्कृष्टरित्या तयार झालेली आहे.
100%.
इथून पुढं जो वाण करणार आहे तुम्ही, तर तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय सल्ला देऊ इच्छिता का? कोणता वाण केला पाहिजे?
शेतकऱ्यांना मी सांगू शकतो की इलाइट 9899 हा वाण केला पाहिजे, कारण हा पूर्ण पावसावर, मित्रांनो बघू शकता तुम्ही, पूर्ण पावसावर आधारित म्हणजे मका ही, हिला कुठलंही स्प्रिंकलर किंवा पाणी वगैरे काहीच दिलेलं नाही. पाऊस आम्हाला वेळोवेळी म्हणजे असं काही टाइमवरती होत नाही गेलाय, तरी म्हणजे एकदम पाणी भरल्यासारखं कणीस तयार झालंय
पद्धतीने. तर काय वाटतं किती उत्पन्न निघेल सरासरी एका एकरात तुम्हाला?
साधारण एकरी 30-35 क्विंटल निघायला पाहिजे.
30 ते 35 क्विंटल.
30 क्विंटल तरी.
म्हणजे बघा शेतकरी मित्र, जर आपण इतर पिकांच्या तुलनेत मकाची जर अशा वाणाची निवड जर केली तर 35 न धरता आपण 30 धरू.
30 धरू. बरोबर.
30 क्विंटल मका जर धरली आणि सरासरी 1800 ते 2000चा भाव धरला तरी कमीत कमी आपल्याला 60,000ची मका एका एकरात उत्पन्न देऊन जाते.
बरोबर.
आणि उरलेला जो कडबा आहे तर तो कडबा आपण जमिनीत जर कुटी करून गाडला तर जमिनीचं पुनर्भरण सुद्धा चांगल्या पद्धतीने होणार आहे.
बरोबर.
आमच्या विश्वासावर तुम्ही मका घेतली आणि अशा प्रकारे भरघोस उत्पन्न पण घेत आहे, तर त्याबद्दल तुमचे आणि मनापासून आभार.
धन्यवाद.